नमस्कार, सर्वप्रथम माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मी सौ Reshma Tapase आज आपल्यासमोर एक असा विषय घेऊन आलेले आहे जो सध्या खूप चर्चेत आहे, सोशल मीडियामध्ये ट्रेंडिंगमध्ये आहे, संसदेमध्ये खूप गाजलेला असा विषय आहे. तो म्हणजे अमेरिकेतून भारतीयांना परत पाठवल्याबाबत. गोष्ट अशी आहे की जेव्हा अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी जेव्हा शपथ घेतली तेव्हा त्यांनी एक गोष्टीची जाहीर केलेली होती की त्यांच्या देशामध्ये जेवढे अनधिकृतपणे राहणारी इतर देशातली लोकं आहेत त्यांना पुन्हा त्यांच्या मायदेशी परत पाठवलं जाईल. इथपर्यंत सगळी माहिती सगळ्यांना माहिती होती. पण आता दोन दिवसापूर्वी एक गोष्ट अशी झाली की अमेरिकेने त्यांच्या कार्गो प्लेनमधून एकशे चार भारतीयांना बंधक बनवून, म्हणजे त्यांच्या हातामध्ये बेड्या होत्या, त्यांच्या कमरेला साखळदंड, त्यांच्या पायाला साखळदंड, अशा अवस्थेमध्ये त्यांना भारतामध्ये परत आणलं. परत आणलं त्या त्या विमानामध्ये एकच टॉयलेट होतं, त्यांना म्हणजे सुविधा कसलीच नव्हती. अशा प्रकारे बंधक बनवून त्यांना भारतामध्ये आणलेलं आहे. आता रक्षामंत्र्यांनी काल संसदेमध्ये त्याचं उत्तर दिलेलं आहे. ते उत्तर असं आहे की कुठल्याही देशात आपण अनधिकृतपणे राहू शकत नाही. अगदी बरोबर, राहायलाच नाही पाहिजे. आणि त्याच्यामुळे अमेरिकेने जे काही केलं त्याचं समर्थन रक्षामंत्र्यांनी केलेलं आहे की कुठल्याही देशामध्ये असं आपण चुकीच्या पद्धतीने राहू शकत नाही. अगदी बरोबर आहे. पण याच्या विरोधात बऱ्याच संघटना किंवा विरोधी पक्ष हे आता पुढे येऊन बोलताना दिसतात. तोही मुद्दा बरोबर आहे, कारण जे मायग्रेट झालेले लोक आहेत ना, जे अनधिकृतपणे गेलेले आहेत, म्हणजे भारतातून जे डंकी मार्गे जे अमेरिकेमध्ये गेलेली लोक आहेत ते डंकी मार्गाने का गेले? ते कुठल्याही उच्चभ्रू सोसायटीतली लोक नाही आहेत, ती मध्यमवर्गीय किंवा गरीब वर्गातली मुलं आहेत जे चांगल्या पैशांच्या आमिषाने नोकरीधंदा मिळवण्यासाठी डंकी मार्गाने ते अमेरिकेमध्ये गेलेले आहेत. आता विषय असा आहे की अमेरिकेने त्यांना म्हणजे असं म्हणणं आहे की त्यांना ते अपराधी नाही आहेत, ते फक्त अनधिकृतपणे तुमच्या देशामध्ये राहतात, पण ते भारताचे अपराधी नाही आहेत, त्याच्यामुळे तुम्ही त्यांना इथे असं आणायला नको होतं. बरं, आपल्या देशाचे पंतप्रधान आहेत नरेंद्र मोदी साहेब, त्यांनी जेव्हा डोनाल्ड ट्रम्पने जेव्हा ही घोषणा केली तेव्हा मोदी सरकारने त्यांच्याशी चर्चा करायला हवी होती. आपल्या लोकांना मायदेशी परत आणण्यासाठी याविषयी काहीतरी बैठक बोलवायला पाहिजे होती आणि आपल्या लोकांना परत आणायला हवं होतं. मी या मुद्द्यावरती एक वेगळ्या पॉइंट ऑफ व्ह्यूने बघते, वेगळ्या नजरेने बघते. आपला देश म्हणजे आता विकसित देश आहे, एवढे मोठे मोठे होर्डिंग्स लागतात, बॅनरबाजी केली जाते, सोशल मीडियावर त्याचा सर्रासपणे वापर केला जातो की आपला देश हा विकसित आहे. पण हा विकसित देश आपल्या तरुणांना रोजगार नाही देऊ शकत, नोकरी देऊ शकत नाही का? भारतातला तरुण मजबूर होतो यू एस सारख्या देशामध्ये जाण्यासाठी, नोकरी धंदा करण्यासाठी. कारण जेवढं आपण बोलतो की आपल्याकडे एवढे I T sector आलेले आहेत, आपल्याकडे एवढ्या कंपन्या आहेत, या अनुषंगाने मी आता मागच्या वेळेस पण एक व्हिडिओ टाकलेला होता, तो म्हणजे लेबरने किती तास काम करायचे. नव्वद तास एकाने बोलला होता, एक सत्तर तास बोललेला. खरं तर याच्यावरती आपल्या सरकारचं लक्ष नाही आहे, कारण ज्या I T ज्या फॉरेन कंपन्या आपल्या भारतामध्ये येतात त्या जेव्हा त्यांच्या देशामध्ये जेव्हा चालतात तेव्हा तिकडे दोन दिवसाची सुट्टी असतेच असते. बरं, त्यांचे तिकडचे जे राष्ट्रीय सण आहेत त्यांनाही त्यांची सुट्टी असते, पण आपल्या भारतामध्ये तसं नाही आहे. आपल्या भारतामध्ये कामगारांची इतकी पिळवणूक होते, म्हणजे आता जे तरुण वर्ग आहे ना, नऊ तास, नऊ तासाचे बारा तास, तेरा तास, चौदा तास, कधी कधी पंधरा तास, म्हणजे एक व्यक्ती किती तास काम करणार आहे आणि ते काम केल्याच्या नंतर किती पगार हातात येणार आहे? पंधरा हजार, वीस हजार, पंचवीस हजार. याच्यामध्ये तो काय करणार आहे? ट्रॅव्हलिंग करणार, स्वतःचा खर्च भागवणार की आपल्या परिवाराला सांभाळणार आहे? म्हणजे जेव्हा आपला देश आपण विकसित म्हणतोय तेव्हा आपण तरुणांना रोजगार द्यायला आपण तेवढे सक्षम झालो आहोत का? इन्फ्रास्ट्रक्चर नक्कीच वाढतंय, रस्ते नक्कीच बनतात, ब्रिजेस नक्कीच बनतात, पण याच्यामध्ये जो मध्यम वर्ग आहे किंवा जो गरीब वर्ग आहे त्यांना त्याचा किती फायदा झालेला आहे याचाही विचार आपल्या सरकारने केला पाहिजे. सातत्याने मनसे अध्यक्ष सन्मान्य राजसाहेब ठाकरे त्यांच्या भाषणामध्ये, त्यांच्या पत्रकार परिषदेमध्ये कायम एक मुद्दा मांडत आलेले आहेत, ते म्हणजे आपल्या देशात जर असं वातावरण निर्माण झालं जिथे तरुणांना इथे राहावंसं वाटणार आहे, इथे कामधंदा करावंसं वाटणार आहे, इथे रोजगार करावासं वाटणार आहे, इथे एखादा व्यवसाय करावासं वाटणार आहे, असं वातावरण आपल्या देशात ज्या दिवशी होईल तेव्हा इथला तरुण हा बाहेरच्या देशाकडे आकर्षित होणार नाही. कारण मुळात प्रश्न असा आहे की इथला तरुण बाहेर का जातो? कारण इथलं सरकार असमर्थ आहे हे त्या अनुषंगाने पुन्हा एकदा समोर आलेलं आहे. तर मला असं वाटतं सरकारने या विषयाकडे गांभीर्याने बघितलं पाहिजे, कारण रक्षामंत्रींचं जे स्टेटमेंट आहे की अनधिकृत आहेत त्यामुळे त्यांना इथे आणलं, त्यांची ती भूमिका आहे त्यांच्या देशाची, पण हे तरुण आपल्या भारताचे नागरिक आहेत, आणि जे ते खुशीने गेलेले नाही, कारण डंकी मार्ग इतका कठीण मार्ग आहे, रस्त्यामध्ये इतक्या गोष्टी घडून जातात, त्यांना तिथपर्यंत पोचण्यापर्यंत किती जणांवरती अत्याचार झालेले आहेत, रेप झालेले आहेत, चोऱ्या झालेल्या आहेत, मारामारी झालेल्या आहेत, खून झालेले आहेत. असा हा खडतर मार्ग आहे. कुठल्याही आई वडिलांना, पालकांना आनंद होणार नाही ह्या मार्गाने आपल्या मुलांना तिथपर्यंत पोहोचवणं. तर ह्याचा विचार आपल्या सरकारने केला पाहिजे. आत्ता तर फक्त एकशे चार लोक आलेले आहेत, त्याच्यात महिला पण आहेत, पुरुष आहेत, लहान मुलं आहेत. बरं, कोलंबियाने एक निर्णय घेतला होता की त्यांनी ठणकावून सांगितलं होतं की तुमचं प्लेन आमच्या देशामध्ये उतरणार नाही. त्यांनी आपलं प्लेन पाठवलं आणि आपल्या लोकांना बाय इज्जत घेऊन आले. मग भारताने तसं का नाही केलं? कारण मागे युक्रेन रशिया युद्धाच्या वेळेला मोठमोठ्या ॲडव्हर्टाईज झाल्या होत्या की मोदी सरकारने रशिया युक्रेनचा वार थांबवला आणि आपल्या विद्यार्थ्यांना तिथून परत आणलं. मग हे फक्त तिथपर्यंतच होतं का? जेव्हा अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प काहीतरी बोलतात तेव्हा त्यांची ती भूमिका असते आणि ती कडकपणे राबवतात आणि ते मोदी सरकारचे मित्रसुद्धा आहेत. मग अशा वेळेला मोदी सरकारने त्यांच्याबरोबर एक बैठक घ्यायला हवी होती, एक चर्चा करायला पाहिजे होती आणि आपल्या लोकांना तिथून आणायला आपलं स्वतःच एखादं असं प्लेन पाठवायला पाहिजे होतं आणि आपल्या लोकांना इथे आणायला पाहिजे होतं. मग प्रश्न असा उभा राहतो की पुन्हा भारत सरकार इथल्या तरुणांना तेवढ्या नोकऱ्या पुरवणार का? आणि जर नोकऱ्या पुरवल्या तर त्यांचा पगार किती असणार आहे, त्यांचे कामाचे तास किती असणार आहे, ते मेंटली हॅरेस्ड होणार का? कारण पुण्यात एका मुलीने आत्महत्या केलेला विषय नवीनच आहे. त्यांची पिळवणूक किती होते, ह्या सगळ्या विषयाचा गांभीर्याने विचार केला पाहिजे. सन्माननीय राजसाहेब ठाकरे कायम म्हणतात की न्यूयॉर्क सिटी, त्या सिटीमध्ये जे गार्डन आहे, जे पार्क आहे, त्या शहराच्या कुठूनही तुम्ही गेलात ना कुठल्याही भागातून तर तुम्ही त्या पार्कमध्ये प्रवेश करू शकता, तिथे दोन मिनिटं निवांत बसू शकता, तुमच्या डोक्याचा थोडासा भार हलका होऊ शकतो. आपल्याकडे नॅशनल पार्क आहे, हे सन्माननीय राजसाहेबांचा मुद्दा आहे. इतकं मोठं म्हणजे एशियातलं सगळ्यात मोठं पार्क आहे. जर ह्याला व्यवस्थितरित्या विकसित केलं तर इथल्या लोकांना विरंगुळासाठी एक जागा मिळेल. पण आपल्याकडे नेचरकडे लक्ष द्यायला वेळ नाही आहे. जेवढा निसर्ग आहे तो आपण संपवत चाललेलो आहोत, आपण समे समुद्र कमी करत चाललेलो आहोत, आपण कांदळवन कट केलेले आहेत, तिथे मोठे मोठे क्लब्स उभे राहिलेले आहेत.
म्हणजे माणूस माणूस इथला आपल्या भारतातला निसर्गापासून दूर दूर होत चाललेला आहे. आणि त्याच्याने काय झालंय, माणसाची पिळवणूक व्हायला लागली आहे. माणसाला रिलॅक्स करायला मेंटली जे हॅरेस झालेले आहेत त्यांना कुठे जागाच नाही उरलेली आहे. बरं, एक व्यक्ती किती काम, त्यात लोकल ट्रेनची इतकी गर्दी, मुंबईसारख्या ठिकाणी, मुंबई ठाण्यासारख्या ठिकाणी जो व्यक्ती कामाला जातो, मुंबईची लोकल ट्रेन, एवढ्या गर्दीतून जाणं, गर्दीतून येणं, त्यात तिथे पंधरा पंधरा तास काम करणं, त्याच्यानंतर घरी आल्याच्या नंतर आपल्या परिवाराला किती असा वेळ देणार आहे. आणि अशातच तरुण मुलाची मनोरुग्ण होत चाललेले आहेत. हा अतिशय चिंतेचा बाब आहे, गोष्ट आहे. त्याच्याकडे कुठल्याही राष्ट्राचं सरकार असेल त्यांनी लक्ष द्यायला पाहिजे. विशेषतः भारत सरकारकडे ही विनंती मी कायम करत आलेली आहे. महाराष्ट्र सरकार असेल, कुठल्याही राज्याचं सरकार असेल, सगळ्यांनी हा विषय गांभीर्याने घेतला पाहिजे. कारण जेवढ्या I T कंपन्या आपल्याकडे आहेत, आपल्याला वाटतंय की I T कंपन्या इथे आहेत, मुलांना इकडून नाही तर दुसरीकडून जॉब मिळणारच आहे. पण त्या I T कंपन्या जेव्हा भारतात येतात तेव्हा त्या इथल्या तरुणांची किती गळचेपी करत आहेत याच्याकडे कुणाचंही लक्ष नाही. बरं, असं काही आवाज उठवायचा म्हटलं तर मग आहे तुम्हाला कामावरून लगेच घरी बसावं लागेल. आजचा तरुण हा किती सुरक्षित आजच्या गव्हर्नमेंटने ठेवलेला आहे. आजच्या तरुणाला भारतात वाटतंय का की मी भारतामध्ये सुरक्षित आहे, की माझी नोकरी ह्या भारतामध्ये सुरक्षित राहणार आहे? आपल्याकडे कसं आहे माहिती आहे का, मोठे मोठे उद्योगपती जे आहेत ना, ते इथे करोडोचा स्कॅम करून दुसऱ्या देशामध्ये पळून गेलेले आहेत. त्यांना भारतात परत आणायला आपलं सरकार हे अपयशी ठरलेलं आहे. बरेच व्हिडिओज येतात, बऱ्याच गोष्टी बोलल्या जातात, पण सरकारचं याकडे बिलकुल लक्ष नाही आहे. मग आजच्या मिडल क्लास तरुण आणि जो गरीब घरातला तरुण आहे त्याची जागा ही नेमकी कुठे आहे ते ठरलं पाहिजे पहिलं. कारण शिक्षण आहे, शिक्षणाला लागणारा पैसा आहे, कारण शिक्षणाचा तर बाजारच मांडलेला आहे. त्यांच्यावरती कुठलाही अंकुश नाही की नर्सरीला जाणाऱ्या मुलाची लाखो रुपयांची फी, नर्सरीला जाणाऱ्या मुलाला लाखो रुपयांची फी, असं काय शिकवणार आहेत? नर्सरी म्हणजे कुठल्या विद्यापीठामध्ये प्रवेश घेणं आहे का? पण हा प्रश्न विचारणार कोण? हा कळीचा मुद्दा आहे. खरं तर ह्या सगळ्या गोष्टीने हा विषय पुढे येतो प्रामुख्याने. म्हणून मला राजसाहेबांचे शब्द आठवतात की आपल्या देशामध्ये जर अशी पूरक परिस्थिती, पूरक म्हणजे अशी असं पर्यावरण निर्माण झालं, असं वातावरण निर्मिती झाली तर इथला तरुण हा दुसऱ्या देशात जाणार नाही, डंकीच्या मार्गाने तर नक्कीच जाणार नाही. तो आपल्या देशात राहील, आपल्या देशात नोकरी करेल. आणि अशी जी अपमानास्पद वागणूक जी मिळालेली आहे आणि आपल्या देशाची जी मान खाली घालण्याचा आज प्रसंग आलेला आहे ते ओढवणार नाही. त्याच्यामुळे राज्यकर्त्यांनी पण स्वतःची पोटं भरण्यापेक्षा जरा इथल्या तरुण वर्गाकडे, त्याच्या प्रगतीकडे लक्ष द्यावं.
एवढं बोलून थांबते. जय हिंद, जय जय महाराष्ट्र. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.